नमस्कार, आज आपण अतिशय हेल्दी आणि तितकाच टेस्टी असा banana cake बनवणार आहोत. तर हा cake बनवता आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे अगदी पौष्टिक आहे. तेव्हा तुम्ही एकदा तरी हा cake नक्की ट्राय करा. तर हा cake बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी दोन केळी सोलून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये चार ते पाच चमचे साखर मी ॲड केली आहे. आता यात एक छोटी वाटी सा म्हणजे साधारणतः सत्तर ते ऐंशी एम एल दूध यामध्ये मी ॲड केलं आहे. त्यानंतर तीन ते चार चमचे तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे हे सर्व आपण एकत्रित असं बारीक पेस्टमध्ये वाटून घेतलं आहे. तर यामध्ये थोडेसे बनानाचे गुठळ्या राहिले आहेत, त्या काढून मी परत एकदा बारीक करून घेतले आहे. आता या पेस्टमध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ ॲड केलं आहे. हे गव्हाचं पीठ आता आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ घालत असताना थोडं थोडं करून घाला, म्हणजे जशी कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करायला सोपी जाते. हे गव्हाचं पीठ आता हलक्या हाताने या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करताना यामध्ये पिठाच्या अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. अतिशय स्मूथ असं बॅटर आपल्याला इथे बनवायचं आहे. तर चार ते पाच मिनटं फेटल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी स्मूथ असं बॅटर आपलं इथे रेडी आहे. आता यामध्ये मी दोन चमचे ड्रायफ्रूट्स घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा बेकिंग सोडा व अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालून घेतला आहे. आता हे देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर यूज करायची नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा इनो घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. तर इथे आपलं cake चं बॅटर रेडी आहे. आता इथे मी एका कुकरच्या भांड्याला आधीच तेल लावून ठेवलं होतं. आता हे बॅटर मी या भांड्यामध्ये ओतून घेतलं आहे. तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अतिशय पातळही नाही करायचं किंवा खूप घट्टही नाही करायचं. त्यानंतर वरतून परत मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेतले आहे. आता इथे कुकर मी आधीच गरम होत ठेवला होता. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हा कुकर गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये खाली थोडंसं मीठ मी घातलं आहे. वरतून एक स्टँड ठेवायचा आहे व त्यानंतर आपलं कुकरचा डब्बा ठेवून याला झाकण लावायचं आहे.
व कुकरची शिट्टी आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. आता हा cake आपल्याला तीस ते चाळीस मिनिट बेक करून घ्यायचा आहे. इथे चाळीस मिनिटं झालेली आहे. आपला cake अतिशय छान असा फुलला आहे, पण आतून तो व्यवस्थित शिजला गेला आहे की हे चेक करण्यासाठी एक टूथपिक टाकून इथे मी चेक करणार आहे. तर टूथपिकला अजिबात पीठ चिटकलं नाही आहे, म्हणजे आपला cake व्यवस्थित शिजला गेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे व हा cake असाच दहा ते पंधरा मिनिट ठेवून द्यायचा. तर पंधरा ते वीस मिनिटानंतर हा cake व्यवस्थित थंड झाला की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मस्त स्पॉन्जी असा आपला banana cake बनवून तयार आहे. खायला अतिशय छान लागतो आणि मैद्याचा यूज न केल्यामुळे हा जरा पौष्टिक देखील आहे. तेव्हा तुम्ही देखील हा cake एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.